तर मंडळी आपण निघालो निघालो मगाशीच निघालो. आपल्या गाड्या बिड्या घेतल्यात. सॉरी, इकडे लाईट येत नाही. अरे भाई, कॉपीराईट येईल का? तर आपण गाड्या बिड्या घेतल्यात आणि आता आपली मंडळी आहे बघा. एक दुसरा कुठे आहे? हा बघा. तर मंडळी आपण आता न्यू मिलन या हॉटेलला थांबलोय आणि जास्त अटेन्शन हा खातोय सध्या, बारका आहे ना त्यामुळे.
नंतर बोलतो वर असतो काय, खाली असतो काय, एकदम पिक्चर सारखा बोलतो.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण चाललो शिमग्यासाठी गावी, तर त्याचं थोडं प्रिपरेशन चाललंय. प्रिपरेशन ह्याच्यासाठी कारण की आपण जाणार आहोत बाय बाईक. <clears throat> Ketan आहे, कोण कोण आहे ते तुम्हाला पहिलं सांगतो. केतन आहे, मी आहे, पंड्यादा आहे आणि प्रवीण आहे आणि मग अनिकेत आहे. शुभम येणार होता पण ठीक आहे, काही कारणास्तव शुभम कॅन्सल झालाय. आता आपण हेल्मेट हेल्मेटची काच हे ते सगळं, दोन्ही हेल्मेट केतनला थोडं लेट होणार आहे यायला, त्यामुळे मी सगळं दोन्ही हेल्मेटच्या काचे काचा बिचा सगळं व्यवस्थित हेल्मेट हेल्मेट पुसून ठेवतो. आणि नंतर आपण एक मिनिट <clears throat> चला काम करता करता बोलूया. नंतर आपण सांताक्रूजला जाणार आहोत, कारण की नितीनदाची गाडी घ्यायची. नितीनदाचं थोडं का आहे गावी, त्याला कुठे चिपळूणला की असं काही विषय आहे, जायचं हे ते. तर तो मला बोलला की माझी आणलीस तर बरं होईल, कारण की सीन कसं होतं, मी आपली ॲक्सेसच घेऊन जाणार होतो, आपल्याला आपली ॲक्सेस बेस्ट पडते. पण सीन असं होतं की त्याला पुरत नाही आपली ॲक्सेस आणि त्याला थोडं अनकम्फर्टेबल वाटतं. आणि तो लास्ट टाइम केतनची पण घेऊन गेला, केतनचं बोलला तो जमेल म्हणून, पण तो नंतर बोलायला लागला की जाऊ दे ना, माझीच तू येणारच आहेस ना, तर माझीच घेऊन ये, मला काय एका दिवसासाठी पाहिजे, बाकी काय माझा काय असा विषय नाही. तर पहिला हा ब्लॅकवाला जो हेल्मेट आहे, दोन्ही हेल्मेट केतनचे आहेत. आपला थोडा जुना झाला आहे, त्यामुळे आपण थोडं कॉम्प्रोमाइज करतोय काही गोष्टींमध्ये. बघू नंतर जेव्हा येईल तेव्हा आपण घेऊच, नवीन गाडी येईल तेव्हा नवीन हेल्मेट येईलच. तर हे सगळे हेल्मेट बिल्मेट आपण पुसून घेऊया, बाकीची सगळी तयारी करून ठेवूया. केतन आला की पटकन निघायचंय आणि पुढचा प्रवास हा व्लॉगमध्ये असेल. व्लॉग गावी शिमग्याला चाललोय तर दोन तीन व्लॉग बनतील. थोडं खालीवर खालीवर आधी चाललेलं जायचं की नाही जायचं की नाही, पण शेवटी आपण कोकणातले आहोत. शिमगा म्हटला तर आपल्याला कितीही माणूस नाही म्हटला, म्हणजे मी आधी बोलत होतो की नाही नाही आपल्या मॅडम नाही, तर बोललो की नाही नाही, पण असं नंतर जसं जवळ येतात ना तसं असं वाटतं की यार नाही आपल्या घरी देव येणार आहे आणि आपणच जायचं ना, अख्खी दुनिया जाते. आपल्या कोणाशी कम्पॅरिझन नाही करायचं, पण मनाला एक रुखरुख लागायला लागली. तर म्हणून म्हटलं की जाऊ दे, काय विषय नाही, आपण जायचं. तर मंडळी व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आता इथून आम्ही मी जेव्हा सांतवला जाईन तेव्हा दाखवेन <clears throat> मी पुढची जर्नी कसं काय असेल ते. तोपर्यंत आपण आपली कामं पूर्ण करू घ्या. मंडळी दाखवायचं राहिलं दुसरा हेल्मेट, हा केतनचा <clears throat> एम टीचा एक्झॉस्टचा आहे I think, मला वाटतंय नाही एम टी हेल्मेट्स म्हणूनच आहे. तर हा गिफ्ट केलेला त्याच्या मित्राने. तर हा हेल्मेट फुल फुल सेफ्टी एकदम. ह्या हेल्मेटमध्ये मला मी खूप कम्फर्टेबल असतो. या हेल्मेटमध्ये थोडासा हेवी आहे त्यामुळे थोडा कंटाळा येतो, पण <clears throat> long रूटला हे असेच हेल्मेट बेस्ट असतात. त्यामुळे आप तुम्ही म्हणजे जे कोणी राईड बीड करणार असेल त्यांनी हेल्मेट चांगलेच यूज करा लॉंग रूटला. मी कधी पण लॉंग रूटला जायचं झालं तर मी माझा तो थर्ड क्लास हेल्मेट नाही घेऊन जात. मी असा चांगला हाच किंवा माझा आधी होता ओके, पण आता तो जुना झाला त्यामुळे तो थोडा खराब झाला आहे. तर मी असेच हेल्मेट घेऊन जातो, त्यात काय विषय नाही. काच कशी निघते काय माहिती, जाऊ दे आपण वरच्यावर पुसूया, आपल्याला काय माहीत नाही त्यामुळे आपण काय मगजमारी ह्याच्यात करायची नाही. <clears throat> बाकी आतली आणि बाहेरची काच पुसून घेऊया आणि हेल्मेट पुसून घेऊया. तसा नवीन कोरा करकरीत आहे, कारण की केतन हा हेल्मेट जास्त वापरत नाही. बघूया आता पण मी पुसून ठेवतो, त्याने घेतला तर घेईल, नाही तर घेणार पण नाही. आणि <clears throat> मी बघूया त्याला मी विचारतो कुठला हेल्मेट तो घालणार आहे, नाही तर ह्या हेल्मेटला किंवा या दोघांपैकी कुठल्या तरी हेल्मेटला मला माउंट लावावा लागेल आपला गोप्रोचा, कारण की रात्रीचं थोडंसं शूट जे करायचं असेल ते. आणि बघूया आता वाजलेत सहा वाजलेत, केतनला यायला केतन मला साडेसात तरी होतील. आपल्या मॅडम पण येणार आहेत, त्या त्या येईपर्यंत वाट बघावी लागेल, असं बाय करून जावं लागेल ना, गावी चाललो म्हटलं तर. तर let see, vlog तुम्ही कंटिन्यू करा.
दाखवली.
बॅग नाही, बॅग मम्मीवर गेली ना. तर फायनली मंडळी आपण रेडी झालो आहे
बापरे, कडक पावाचा आवाज आला.
कार रकन. आणि इकडे खाण्यापिण्याची सोय मयुरी बघा, मयुरी होळी घेऊन आली,
नको.
डोरा रंगलेली डोरा.
बघण्यासारखी नाही हालत नाही, बघण्यासारखी हालत नाही आहे.
चला आता आपण फटफट सांतवलं जाऊया, दादाकडून गाडी घेऊया आणि तिथून पुढे आपली जर्नी स्टार्ट करूया. पावणे नऊ झालेत, चल घेतो लवकर बाई.
पावणे नऊला चाललो आम्ही.
तर मंडळी आपण निघालो निघालो मगाशीच निघालो. आपल्या गाड्या बिड्या घेतल्यात. सॉरी, इकडे लाईट येत नाही. अरे भाई, कॉपीराईट येईल का? तर आपण गाड्या बिड्या घेतल्यात आणि आता आपली मंडळी आहे बघा. एक दुसरा कुठे आहे? हा बघा, दोन.
कुठे ठेवू?
केतन, केतनची गाडी, नितीनदाची गाडी आणि आपला प्रवीण भाई अनिकेत भाई.
मी याला बोललो ना, आता कुठे भेटेल
चला,
कुठे गेली गाडी? कुठे पोहोचले?
गाडी आपल्याला?
तर मंडळी आपण पेट्रोल पंपला गाडी म्हणजे पेट्रोल भरायला थांबलेलो. केसांची अवस्था एकदम बेकार आहे. ए भाई, शिवाय नाही, शिवाय नाही.
अरे हा शिव्या द्यायच्या कामच करतो तर काय करणार ना.
पहिचान कोण?
ला इलाहा इल्लल्लाह.
काय रे, ए पाचशे बिशे मला वाटलं जाईल.
ए गप तिच्या.
मकसद.
गाडी निघवला घेतला
आणि बारक्या बघा, फुल एकदम तयारीत आहे. सगळ्यांच्या गाडीत पेट्रोल टाकून झालं. आता डायरेक्ट जेवायला थांबायचं ना? जेवायचं का ना का उपाशी जायचंय? प्रणय भाऊ, गाडीवरती कसं वाटतंय?
आठशे
सध्या तरी चांगलं वाटतंय, बोचा दुखेल तेव्हा बघू आपण.
<laughs> काय काय?
परत कुठे थांबायचा?
परत भरायला लागला ना.
मंदनगड.
नाही नाही, मानगावला.
मानगावला कशाला?
तर मंडळी आम्ही आता नवीन मिलन, कुठला नवीन मिलन या हॉटेलला थांबलोय. आमचे हिरो बघा आणि हिरोचा हिरो बघा. ए
प्रोफेसर.
मानला भाई, पण बसलाय तो येड्या. तर मंडळी आपण आता
उद्या परत नॉनव्हेज खायचंय.
हे घे.
मी नॉनव्हेज नाही महिनाभर. तर मंडळी आपण आता न्यू
का उद्या काय
उद्या सण आहे आपला येड्या.
मिलन या हॉटेलला थांबलोय आणि जास्त अटेन्शन हा खातोय सध्या, बारका आहे ना त्यामुळे.
सण शिंग्याचं का लाजतोय? पोरगी आहेस काय?
<laughs>
का आम्ही आमच्यातली कोणती
बघ
असं कर, असं कर.
पोरगी आहे?
आता काय मागवायचा विषय, काय मागवायचं मागवा फटाफट चला.
गु
आणि आपली तू तू मागव ना, तू मागव ना बाबू.
माझा भाव आहे काय नाही, माझा भाव माझा भाव आहे माझा भाव आहे, चालतं माझ्या भाव आहे.
चला,
भावा तिथे बघ सगळं जेवण बिवण त्याच्यावरतीच हेल्मेट ठेवला आणि ती बॅग उगा तुला शिवाय देत नाही आणि
हे तू व्लॉग मध्ये टाकणार आहेस?
अनिकेत मेन आहे भाई, अनिकेत मेन आहे.
काय मागवा? नूडल्स खाव्या? काटे चम्मच दिला आहे ना?
हा
चला, छोट्याचा आयटम आलाय आणि छोट्याने सुरुवात केली आणि
ठीक आहे.
छोट्यावर दुसऱ्या छोट्याचा पण आलाय.
हा
बडवा.
भरवा बोलतोय, पप्पांना बोलतोय भरवा.
बरोबर.
पप्पा बडवा. अरे भरवा.
अनिकेत अनिकेत झोपला वाटतं. केतन चिकन नाही मागवलं असतं, मी पण खाल्लं असतं बा.
कसं आहे?
बघूया आपला काय आहे ते बघूया. हां बरं आलं सांगितलंस ते. म्हणजे आपला आपली ऑर्डर आली आहे, मी सांगायला विसरलो, सॉरी.
नवीन गाडीवरती आला पण हॉटेलची माहिती पडली.
खायला सुरुवात केली मी. वा, पनीर टिक्का मसाला, शेवभाजी आरामात भाई, रोटी, थम्सअप, पाणी, पाण्याची बॉटल, नूडल्स.
रोटी, पाण्याची बॉटल, थम्सअप.
नूडल्स मगाशी बघितला तुम्ही.
तो झोपला परत.
हे राईस का पाहिजे तर सांगा.
रोटी माग.
खाण्यावरती कॉन्सन्ट्रेट करायचं, बाकी काय. हे तुमचा राईस आला तो बघ.
तो बघू.
तर मंडळी आपलं जेवण झालंय, एकदम सगळं भस्म झालेलं आहे.
नाही त्यात काय
बारक्याने नूडल्स खाल्लेला नाही, लाजतोय नुसता.
आता तो झोपेल आहे.
हा, आता तो झोपे, तो भाई कोमात आहे आता. तर आता बिल पे करायचं
आता मध्ये बसल्या बसल्या
अरे बापूस फक्त कोमात नको जाऊ.
आहे टी टी एम एम. एवढा बिल झालाय,
नाही दिसत आहे, वर कर थोडा.
दिसतोय बघ, अठराशे वीस. ते पे करणार आहे पंड्याला.
डेकर आलाय.
तृप्त झालो.
मग आता बिल देवा, आम्हाला पण तृप्त कर. <laughs> चला निघूया आता फटफट, लेट झालं.
पाच वाजता निघालाय तो यायला.
तर मंडळी आपण मानगावला थांबलोय थोडं चहा कॉफी घ्यायला. मध्ये मी मी माउंटला लावलाच नाही गोप्रो, म्हणजे हेल्मेटला लावलाच नाही गोप्रो, कारण की रात्रीचा आहे आणि नाही म्हणजे मुश्किल आहे रात्रीचं. मी आता एकटा नाही, एकटा असतं तर थोडं शूट करता आलं असतं. काय बोलतो, एवढं गोप्रो लावलाच नाही ना हेल्मेटला.
गोप्रो इथं बोचाचा तुंतुना झालाय.
सारखा असा पंड्याच्या पोराला मानलं पाहिजे भाई, बसलाय तो जरा सुद्धा जरा सुद्धा होऊ नाही चू नाही, एकदम वन साईड बसलाय. चला आता चहा पिऊया फटफट फटफट. मानगाव डेपोच्या हा इकडे श्रीवर्धन या साईडला रस्ता गेलाय, म्हसळा श्रीवर्धन याच्याच कॉर्नरला आम्ही थांबलोय.
हा युट्यूबर आहे का?
काय बोलतो?
युट्यूबर आहे आप?
हा सुरुवात आहे, सुरुवात आहे.
कहाँ से आहे?
इकडचाच आहे मी, मुंबईवरून आलोय. मुंबई मुंबई.
मुंबईवरून आला का? पुण्यातले भाई आम्ही.
हा चला चहा पिऊया.
तुझी इच्छा पूर्ण हो.
अरे शाळा निघून जायची का समजा
हम्म.
दिसतोय काय म्हणजे आपण इथे पोचलोय, आपण आपल्या घरी पोचलोय, पण फटकन सामान ठेवून हेल्मेट ठेवून आपण देव,
तो बघ कसा फळफळतोय तो बघ, फळफळतो बघ कसा.
हे लवड्या,
भाई सोडा मागे सरक,
अरे शिवाय देऊ नका,
अरे हात लावला ना थंड.
देव देव
मागे सरक भाई.
अरे
घ्यायला म्हणजे आणायला जायचं आहे. लाईट नाही. आ आ अरे प्रवीणच्या मागे आहे ऑलरेडी. म्हणजे धुका बघा एकदम वन साईड, आणि सगळ्यांची आंघोळ झाली आहे. काय बोलतो अनिकेत?
तोंडावरून असा पाणी मगाशी असं पडत होतं.
तोंड धुतले गेले आमचे,
केस केसांवरून समजा इथे बोलले.
केस प्रॉपर सेट झालेले.
आणि हा फुल एकदम वन साईड झोप बीप काढून आलेला आहे.
ब्लॉगर. अरे हा कोण आलाय? हा कोण? बाईक नाही आलाय आपण?
नाही
नाही रे, गाडीने आलाय तो.
गाडी नाही आला.
गाडी नाही आला कधी?
साडेतीनला.
आपल्या इथे नव्हतं, आपल्या इथे
देव तर आणलंय, आता बघूया पुढचं काय ते सजवायचं, होम सजवायचं सजवायचं काय विषय असेल बघूया.
नाही, ते झाल्यानंतर आलो.
काकीन बरोबर आला तू. निघ.
पावणे दहा वाजता कुर्ल्याला आले, तरी टायमात आलो आपण. हा
ते की खूप टाइमपास करत आलो
मजा आली.
मग
आपण. दहा वेळा थांबू होतो,
अरे किती वेळा थांबलो.
वाटलं नाही थांबलो म्हणून, तेवढं रनिंग आपण कव्हर करत होतो.
आता कंटिन्यू आलो आपण महाड पासून, महाडच्या दिवस.
हा तो धुका बोशाचे लागला.
हा
धुका किती होता?
नेमका ह्यानेच घेतली गाडी चालवायला.
हा मला बोलतो चांगला रस्ता आला ना की पण मला दे.
कोण?
आणि त्या धुक्यातच मान टाकतोय.
अनिकेत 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 अनिकेत
म्हणलं अनिकेत फक्त दहा मिनिटं कर, अनिकेत फक्त दहा मिनिटं, हा
डोका आपटला की नाही
अरे अनिकेत अनिकेत माणूस टाकतोय मुंबई पासून.
आणि अनिकेत फक्त दहा मिनिटं आता बोलला अनिकेत हा हा
त्याला फक्त एवढंच आहे, अनिकेत हा हा. मी काय बोललो? हा हा.
तिच्याकडून घेतली ना बाईक. मला बोलतो पंड्या चांगला रस्ता आला ना की मला द्या. म्हणलो हा. नंतर बोलतो हा काय. नंतर बोलतो वर असतो काय खाली असतो काय, सारखाच बोलतो.
कोणी आणले मुंडे? कोणी आणले?
पंड्याचा टकला चमकतोय तुझा
कुठे लागले?
वरचा रिफ्लेक्ट.
ते नाही आलं ते.
तर मंडळी आपला होम सजवायचा चाललाय. हा गावचा सगळ्यात मोठा होम जो सकाळी लागतो आणि आम्हाला हाच अटेंड करायचा होता. वाडीचा तर नाही मिळाला, ठीक आहे. आता होम सजवतात, त्यानंतर जी काही म्हणजे जे काही आपल्या रीतीनुसार जे काही असेल ते सगळं होईल आणि नंतर आपण घरी जाणार आहोत. होम सजवताना बघा केवढा केवढी हे म्हणजे गवत बिवत केवढं वापरलेलं आहे म्हणा किंवा. आणि धुकं काय संपत नाही बाई, लोक हळूहळू येत आहेत, नंतर सगळेजण येतील. लास्ट टाइम हा चाफा जळालेला पूर्ण हा वाला, यावेळी पण बहुतेक जळेलच, कारण की खूप जास्त वरडी असतात, म्हणजे गवताचे खूप जास्त असतात. मंदिर बघा वाटतंय धुक्यामध्ये.
नाही गेल्या मंदिरात जाणार.
हा?
हा.
ए इथे राहायला चालेल ना, उभा राहायला चालेल ना.
सर्व सिरसिंगी गावातील ग्रामस्थ चाकरमानी, हॅलो, सर्व सिरसिंगी गावातील चाकरमानी ग्रामस्थ यांना नम्र विनंती आहे, आपण सर्वजण होळीचा आनंद लुटण्यासाठी आलो आहोत. ही आपली धार्मिक परंपरा आहे, परंपरा आहे, ही सर्वांनी जोपासायची जोपासायची आहे. आपण होळी वाटली फिरताना प्रत्येकाची काठी आपापली जबाबदारीनं फिरवायची आहे आणि सर्वांनी आनंद लुटून होळीचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. आता भागला सुरुवात होते.
कोम गेला मला,
वाकडा तिकडा कोमा गगनास गेला,
वाकडा तिकडा कोमा गगनास गेला,
वाकडा तिकडा कोमा गगनास गेला,
वाकडा तिकडा कोमा गगनास गेला.
कोम गेला लवाराच्या घरा,
कोम गेला लवाराच्या घरा,
कोम गेला लवाराच्या घरा,
कोम गेला लवाराच्या घरा.
लवार दादाने उजू सुजू केला,
लवार दादाने उजू केला,
लवार दादाने उजू सुजू केला,
लवार दादाने उजू सुजू केला.
कोम गेला सुताराच्या घरा,
कोम गेला सुताराच्या घरा, तोर कोम गेला सुताराच्या घरा.
सुतार दादाने सुतार बनविला,
नाही ते पेटवत जातील ना आता. काका समज ना. पेटला पेटला पेटला. पांड्याला ओरड पहिला ओरड. पेटला पेटला आई जाऊन.
काय जाशील थांब अजून.
आता होईल येड्या, पडला तर
जावा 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 जावा.
अरे हात भाजले, हे जळलं.
जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना, पोर तू गवल्याची जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना.